Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रोड शिंदे टोल नाक्यावर टवाळखोरांनी हातात दांडके घेऊन घातला धिंगाणा;घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे टोल नाक्यावर काही टवाळखोरांनी हातात दांडके घेत दहशत माजवल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार 2 दिवसांपूर्वी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडला असून संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. सदर टवाळखोरांनी टोल नाक्यावर अचानक येऊन हातातील दांडक्यांनी आरडाओरड करत परिसरात गोंधळ घातला. यामुळे टोल नाक्यावर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. काही वाहन चालकांनी घाबरून आपली वाहने मागे घेतली, तर काही जणांनी टोल नाक्यावरच थांबून परिस्थिती स्पष्ट होईपर्यंत वाट पाहिली. दरम्यान महामार्गावरील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून टोल नाक्यांवर पुरेशी पोलीस बंदोबस्त नसल्याचे उघड होत असून यामुळे वाहन चालक व कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी अशा प्रकारांना आळा बसावा यासाठी कडक कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.